आज या ठिकाणी सायने महसूल मंडळातील शेतकरी आम्ही मालेगाव तालुक्याचे अप्पर जिल्हाधिकारी माननीय केकान साहेब यांची गाठ घेण्यासाठी आलेलो होतो. विषय असा होता आमचा की सायने महसूल मंडळातील जे लोणवाडे येथे पर्जन्यमापक स्थिर केलेले आहे, त्याच्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाचं 65 mm पर्यंत नोंद होत नाही आणि ही नोंद नसल्यामुळे सायने महसूल मंडळाला नुकसान भरपाई अर्थात सरसकट पंचनामे याच्यात समाविष्ट केलं जाऊ शकत नाही, असा कृषी अधिकारी साहेब व त्यांच्या यंत्रणेचा निर्णय होता. या संदर्भात आम्ही साहेबांना वास्तव परिस्थिती दर्शवण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही आलेलो होतो. परिस्थिती अशी आहे की लोणवाडे इथं जरी तुमचं पर्जन्यमापक बसवलेलं असेल, तिथं गेल्या सप्टेंबर महिन्यात सातत्याचा 15 दिवसाचा मुसळधार पाऊस झाला आणि लोणवाड्याच्या पर्जन्यमापक केंद्रात 65 mm पाऊस तिथं दिसत नाही. ही परिस्थिती त्यांनी दाखवत आहेत. परंतु वास्तव कंडिशन अशी आहे, जर तुम्ही साजवाळ घ्या, साजवाळा बांध फुटलेला आहे, विहीर ओव्हरफ्लो झालेली आहे. आमच्या दैवाजवळचं तुम्ही चिपदरा घ्या किंवा गिगाव घ्या, खलाणा घ्या, सीताना रोंजाना घ्या किंवा सायने महसूल मंडळातील सगळीच गावं घ्या, आज पण तुम्ही शेतात पायी चालू शकत नाही, आज पण वाप झालेले नाही. सर्व नद्या, नाले, ओढे आज पण 15 दिवस पाऊस होऊन झालाय तरी पण त्या नदी नाल्यांमधून पाऊस चालतोय. अशी कोणती वेधशाळा आहे की जिथं 65 mm ची नोंद होत नाही? आणि खास करून लोणवाड्याचं अंतर तर आमचं दैवाचं अंतर असू द्या, सीताना रोंजाण्याचं असू द्या किंवा जी 17 गावं येतात या महसूल मंडळाअंतर्गत त्यांचं अंतर जर पाहिलं तर म्हणजे लोणवाड्याला पाऊस झाला तरच दैवाला पाऊस होईल, दैवाला पाऊस झाला तरच लोणवाड्याला पाऊस होईल किंवा शेवटचं सीताना रोंजाण्याला पाऊस झाला तरच लोणवाड्याला पाऊस होईल, असा कुठला क्रायटेरिया आहे? की आणि एकीकडे शासन म्हणतं की रेनगेंटेशनचा विषय नाही, या पर्जन्यमापकचा विषय नाही आणि MRSAC नावाचं शासनाने ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे आणि सॅटेलाइटद्वारे शेतकऱ्यांच्या शेतातले पाण्याचे फोटो घेऊन त्याचा तुम्हाला पर्जन्यमापकाची नोंद दिली जाईल. एकीकडे शासन असंही म्हणतं आणि आता ज्यावेळेस शेतकऱ्यांना लाभ मिळण्याचा, शासकीय मदत मिळण्याची वेळ आली तर आता तुम्ही रेनगेंटेशनमध्ये का आणताय? त्यावेळेस माननीय तहसीलदार साहेबांनी सांगितलं होतं की रेनगेंटेशनचा विषय राहणार नाही. मग वारंवार शेतकऱ्यांना तुम्ही कन्फ्यूज का करता? संभ्रमावस्थेत का पाठवतात? आज सायने महसूल मंडळातील अनेक शेतकऱ्यांची म्हणण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांचा गैरसमज असा आहे, संभ्रम असा आहे की आपलं सायने महसूल मंडळ सरसकट पंचनाम्यांमध्ये बसतं की बसत नाही. या विचित्र परिस्थितीत आमचे शेतकरी आज जात आहेत आणि मुसळधार पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात कपाशी असू द्यात, मका असू द्यात, सोयाबीन जरी नसेल आमच्याकडे, भुईमुंग असू द्यात किंवा कांदे असू द्यात, सर्वच पिकांचं बेचिराख पिकं झालेली आहेत. शेतकरी आज प्रचंड आर्थिक वणमधीमध्ये आहेत. त्यानंतर आमचे दैवाचे शेतकरी आहेत बागुल म्हणून, त्यांनी साधारणपणे कावेरी कंपनीचं जादू म्हणून सीड्स घेतलेले होते, कपाशीचे बियाणे घेतलेलं होतं. त्या कपाशीच्या बियाण्याला म्हणजे एक सुद्धा कैरी तिथं आलेली नाही. म्हणजे शेतकऱ्याची बोगस बियाण्याखाली एकीकडे फसवणूक होते. पीक विम्याचं पण ट्रिगर तुम्ही सांगता शासन की अंतिम पीक पाणी प्रयोग हे शेवटचं क्रायटेरिया, एक शेवटचं ट्रिगर त्यांनी ठेवलेलं आहे. यावेळेस पीक विमा पण शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्याचप्रमाणे फार्मर आयडीचा जो विषय होता की आज मालेगाव तालुक्यातील जवळजवळ 40 ते 50% शेतकऱ्यांच्या फार्मर आयडी ह्या पेंडिंग आहेत, प्रलंबित आहेत आणि त्या जर फार्मर आयडी नसेल तर कुठल्याही शासकीय मदतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. म्हणून माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केली की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर आयडी पेंडिंग आहेत त्यांचं माननीय तहसीलदार साहेब व तलाठी यांच्या लॉग इन आयडीवरून त्वरित पेंडिंग ज्या फार्मर आयडी आहेत त्यांना अप्रुव्हल द्यावं ही विनंती आम्ही या ठिकाणी आज साहेबांना करणार होतो. परंतु साहेब आज उपस्थित नसल्यामुळे माननीय नायब तहसीलदार साहेबांना त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलंय आणि माननीय नायब तहसीलदार साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर माननीय कलेक्टर साहेबांशी चर्चा करून संबंधित तहसीलदार, प्रांताधिकारी, कृषी अधिकारी व तलाठी, पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व शेतकरी यांची जॉईंट बैठक या कार्यालयात आम्ही लावू ही आम्ही या सर्व शेतकरी मित्रांना माननीय साहेबांनी या ठिकाणी आज या ठिकाणी आश्वासित केलंय. आणि काल पण माननीय आमदार साहेबांनी 4 तारखेला केकान साहेबांशी अर्थात जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा केल्याचं एक पत्र व्हायरल होतंय. एक आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी की शासन प्रतिनिधी म्हणून आमदार साहेब असू द्यात किंवा प्रशासकीय यंत्रणा असू द्यात, आज शेतकऱ्याला आधार देण्याची वेळ आहे, एकमेकावर टीका टिप्पणी करण्याची वेळ नाही. तर आपण सर्वजण खांद्याला खांदा लावून लढू आणि शेतकऱ्याला न्याय देऊ. कारण आज तोंडावरती तुमची दिवाळी आलेली आहे, त्याच्या मुलांची शिक्षणाची फी असेल, दिवाळीचा मुद्दा असेल, आज त्याची दिवाळीच अंधारात जाणार आहे. तर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात न जाता त्याला कुठेतरी मदतीचा एक हात मिळावा हा एक प्रामाणिक उद्देश ठेवून आम्ही आज साहेबांची गाठ घेतलेली आहे.
सदर हे दैवाळ गावचे शेतकरी आहेत, एकनाथ नारायण बागुल यांचा विषय असा आहे की त्यांनी कावेरी कंपनीकडून जादूवान कपाशीचे बियाणे घेतलेले. ते बियाणे अत्यंत निकृष्ट दर्जाचे निघाल्यामुळे तो जो शेतकऱ्याचा जो वर्षभराचा जो त्याच्यावर जे उत्पन्नाचं साधन होतं ते अक्षरशः त्या शेतकऱ्याचं भयंकर असं नुकसान झालेलं आहे. आणि आमची तर कलेक्टर साहेबांना विनंती आहे, या कावेरी कंपनीवर रीतशीर असा FIR दाखल झाला पाहिजे आणि आमच्या या शेतकरी राजाचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना ती जे जे काही भरपाई आहे जी संपूर्णपणे त्या शेतकऱ्याला जगलं पाहिजे, तारलं पाहिजे अशी विनंती आहे. जय जवान जय किसान.
माननीय अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. साहेबांची भेट आमची झालेली नाही. आमची एक समस्या अशी होती, आमच्या लोणवाडे गावाला जे पर्जन्य मापक यंत्र बसवलेलं आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं आहे. त्याच्यात कोणतीही व्यवस्थित रिडिंग काउंट होत नाही. त्यामुळे गेल्या 5-6 वर्षापासून आमच्याकडे भरपूर पाऊस पडून सुद्धा आमच्याकडे अतिवृष्टीची नोंद होत नाही.
त्या समस्येचं निराकरण आता त्वरित व्हायला पाहिजे, नाहीतर मग आज रोजी परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आज रोजी पूर्ण पीक पाण्याखाली गेलेलं आहे, नवीन उत्पन्नाची अपेक्षा काही राहिलेली नाही. त्यासाठी आमची सर्व कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा इतर तत्सम अधिकारी वर्ग असेल, त्यांना विनंती आहे, तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा करावा. नाहीतरी मग पुढच्या आंदोलनाचा आमचा आता निर्णय ठरत आहे, आम्हाला गळफास घेतल्याशिवाय पर्याय नाही. याची सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी.
तुम्ही प्रॉपर रहिवासी लोणवाडे?
लोन दसाण्याची सायने महसूल मंडळामधून आम्ही आहोत.
दसाने.
आमच्या गावांवर गेल्या 5-6 वर्षापासून या सायने मंडळावर अन्याय होते. कोणत्याही प्रकारचे नुकसान भरपाई आम्हाला मिळत नाही. त्याची आता शासनाने काहीतरी दखल घ्यावी, नाही तर मग पुढील आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू, त्याला नाईलाज आहे मग आता. धन्यवाद.
आमच्या दिनेशदादा पवारांनी जी वास्तव परिस्थिती लोणवाडे पर्जन्य मापक केंद्राच्या संदर्भात या ठिकाणी ठेवलेली आहे, त्यांनी जसा मुद्दा मांडला तोच मुद्दा आम्ही चर्चेत पण घेतला होता आता साहेबांशी चर्चा करताना, की मागच्या वेळेस सुद्धा सायने महसूल मंडळ पीक विमा सवलतीतून वगळण्यात आलेलं होतं. आता पण अति गेल्या 15 दिवस सलग मुसळधार पाऊस सायने महसूल मंडळात झाला, पुन्हा एकदा सायने मंडळ याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. आणि याचं एकच मूलभूत कारण म्हणजे वारंवार जे दिलं जातं ते पर्जन्य मापक मध्ये 65 mm चे रेकॉर्ड होत नाही. याच कारणाने याच एका निकषावरती वारंवार सायने मंडळावरती अन्याय केला जातो. तर या माध्यमातून माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करेल की आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही सर्व शासकीय यंत्रणा आणि प्रशासकीय यंत्रणांचं जॉईंट बैठक लावू. जर साहेबांनी बैठक लावली नाही आणि जर वारंवार 65 mm याच मुद्द्यावर जर सायने महसूल मंडळ वगळलं गेलं तर माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही स्वतः वैयक्तिक शेतकरी लोणवाडे पर्जन्य मापक केंद्राला भेट देऊन ते केंद्राची अवस्था आम्ही पाहू. जर त्याच्यात खरोखर काही दुरुस्ती करण्याचं असेल किंवा ते नादुरुस्त असेल तर पहिल्यांदा आम्ही त्याला कुलूप लावण्याचा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आजच आम्ही या ठिकाणी इशारा देतो. जय जवान, जय किसान.